हे बघा, हे असं आपलं मस्त ताडगोळ्याचं सरबत तयार झालं. आणि ते ताडगोळ्याचे जे तुकडे तुकडे राहिलेले आहेत ना, ते पण छान लागतात, दाताखाली येतात पिताना. शिवाय आपण सब्जा पण घातलेला आहे त्यात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सरबत करायचं आहे आज, लिंबू सरबत करते, दाखवते तुम्हाला. सब्जा भिजत घातला आहे बघा हा मी थोडासा, कारण सब्जा आधी भिजत घालायलाच लागतो, ऐनवेळी तो घालून उपयोग होत नाही त्याचा. ही साखर आहे. आता तुम्ही म्हणाल लिंबू सरबत म्हणजे काय विशेष. हे बघा, एक लिंबू घेतले, त्यात मी एक वेगळी वस्तू घालणार आहे, दाखवते तुम्हाला पुढे. मी आधी हे लिंबू चिरून घेते, ही साखर पण मिक्सरमधून काढून घेते, म्हणजे कसं जास्त ढवळावं लागत नाही. ही मिक्सरमधून काढून घेते साखर, लिंबू पिळून घेते, दाखवते तुम्हाला. पाणी घेणार आहे मी ह्यात अशासाठी घेते म्हणजे ढवळायला जरा बरं पडेल. लिंबू चिरून घेते मी, साखर मिक्सरमधून काढून घेते. साखर मिक्सरमधून काढून घेतली. हे भांडं तसंच ठेवते, लागणार आहे मला भांडं. पाणी घालून घेते मी यात. साधारण 2 ते 3च ग्लास करायचे मला सरबत. सब्जा घालते ह्यात. आपण नेहमी सरबतामध्ये मीठ घालतोच ना, तर मीठ घालते एक कणभर. आता हे झालं आपलं नेहमीचं लिंबू सरबत साधं, पण मी ह्यात एक वस्तू घालणार आहे, दाखवते.
हे बघा, हे ताडगोळे. हे ताडगोळे आत्ताच्या ह्या कडक उन्हाळ्याच्या सीझनमध्येच ताडगोळे मिळतात. तर ते बऱ्याच जणांना आवडतात, कुणाला आवडतात कुणाला नाही आवडत. आमच्याकडे आवडतात. तर लेकानं माझ्या आणले होते हे ताडगोळे, बघा आम्ही खाल्ले पण, पण मी हे ठेवले, म्हटलं थोडेसे राहू दे, मला त्याचं सरबत करायचे म्हणून मी हे ठेवलेत खास तुम्हाला दाखवण्यासाठी. आपण लिचीचं सरबत करू शकतो, ऑरेंज ज्यूस करतो, कैरीचं पन्हं करतो, लिंबाचं सरबत करतो, तसं आपण ह्या ताडगोळ्यांचं पण आपण सरबत करूया आज. दाखवते तुम्हाला. आता पहिलं मला आधी ही सालं काढून घ्यावी लागतील. मी दोनच वापरणार आहे, एक ठेवते दोन वापरते, पण ही सालं काढून घेते आधी. हे सालं व्यवस्थित काढायला लागतात, नाही तर ते आपल्याला माहिती आहे ताडगोळा ना कडवट लागतो, ते साल कडवट लागतं. स्वच्छ चांगलं साल काढून घ्यायला पाहिजे. खातानासुद्धा आपण साल काढूनच खातो. सालं काढून घेतले बघा, ह्यात पूर्ण पाणी असतं माहिती आहे ना. आणि ताडगोळे म्हणजे उन्हाळ्यात माणसाचा जीव की प्राण असतो. ते असे 12 महिने मिळत नाहीत, सध्याच सीझन असतो हा. हे बघा, हे बारीक तुकडे करते मी. आणि ती साखर नाही का मी त्या मिक्सरच्या भांड्यातून काढलेली, त्याच भांड्यातून मी आता हे बारीक करून घेणार आहे. आपण लिचीचं ज्यूस वगैरे पितो ना, सेम तसं हे सरबत लागतं. याचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यातून काढते. साखरेचंच आहे ना ते भांडं, त्यात काढून घेते हे मी ते. हे बघ, हे असं मिक्सरमधून काढायचं. दुसऱ्या भांड्यात घेते, जरा जास्त झालं हे. चांगलं व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं, जसं आपण सरबत कसं व्यवस्थित मिक्स करून घेतो नेहमीचं तसं. सगळं एकजीव करून घेते मी हे. हे बघा, असं चांगलं एकजीव करायचं. थोडेसे ते ताडगोळ्याचे तुकडे म्हणजे राहतातच, ते राहू द्यायचे, छान ते पिताना पण दाताखाली येतात. एकदा करून बघा. बाकीची तर सरबत आपण नेहमी करतोच, पण हे ताडगोळ्याचं सरबत एकदा करून बघा.
कशी वाटली नवीन आयडिया तुम्हाला सरबताची? ताडगोळे तर खायचेच, पण ताडगोळे खाऊन आपण त्याच्यापैकी म्हणजे सरबत पण करू शकतो त्याचं. खाल्ले तरी चांगले आणि सरबत करून पण प्यायलं तरी चांगलं. हे बघा, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.